हे हिरव्या मिरच्याचा ठेचा आहे आणि खूप छान लागतं खायला. हे नक्की ट्राय करून बघा तुम्ही आणि खूपच टेस्ट चांगली आहे त्याची. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ठेचा दाखवणार आहे, ते पण लग्नातला कसा बनवायचा ते. चला तर मग मी एक लिंबू घेतला अर्ध, हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आणि लसणाच्या पाकोळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेली आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला छान कोथिंबीर चिरून घ्यायची बारीक आणि एवढा लसण नाही टाकायचा, थोडाच टाकायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवायली. चला तर मग सुरुवात करते. कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि छान गरम झाल्यानंतर आपल्याला शेंगदाणे याच्यामध्ये भाजून घ्यायचे छान कमी गॅसवर व्यवस्थित. हे बघा आता शेंगदाणे मस्त भाजलेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे आणि लगेच भाजायचं आपलं व्यवस्थित मिरच्या छान भाजून घ्यायच्या. हे बघा, आणि नंतर तेल टाकायचं छान. हे बघा शेंगदाण्याचं मी कूट करून घेतलेलं आहे. आता छान बारीक करून घ्यायचं आपल्याला छान. तर मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता मस्त तेल टाकायचं आपल्याला छान. हे बघा भरपूर तेल टाकायचं आणि छान उडता त्याच्यासाठी हे करायचं. हे बघा मस्त तेलामध्ये छान तळून घ्यायच्यात मिरच्या सगळ्या व्यवस्थित. बघा मी मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. आता तेल ठेवलेलं आहे मी तेच. आता लसण मस्त आपल्याला याच्यातच छान घ्यायचं तडकून मस्त लगेच. आता हे बघा गरम तेलामध्ये छान लसण आपल्याला छान लालसर होईपर्यंत मस्त हे करायचं. हे बघा लसण मस्त आता आपल्याला काढून घ्यायचा सगळं आणि गॅस बंद करायचा आपल्याला. आणि थोडंसं जाडसर मिक्सरमधून बारीक करायचं नाही जास्त, ठेचा एकदम जाड वाटायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं मस्त लगेच छान जाडसरपणा आला पाहिजे त्याच्यामध्ये. असं जाड करून घ्यायचं मस्त लगे आपल्याला व्यवस्थित, जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच करायचं आहे. हे बघा खलबत्त्यात बी तुम्ही करू शकता, पण मिक्सरमध्ये थोडं जाडसर केलं. आता त्याच्यानंतर मी तेलामध्ये जिरे टाकणार आहे, थोडेसे जिरे. आणि मस्त आपले जिरे गरम झाल्यानंतर आपल्याला परत ते ठेचा त्याच्यात परतायचा आहे. आता हे आपला सगळा ठेचा आपण केलेला त्याच्यामध्ये टाकणार आहोत, पूर्ण ठेचा. हे बघा आता मस्त आपल्याला तळसू द्यायचं छान.
त्याच्यानंतर आपल्याला कुटा थोडंसं टाकायचा आणि मिक्स करायचं छान एकजीव. हे बघा, खूप खमंग वास सुटलेला आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे मी आता आणि मीठ. मीठ टाकल्यानंतर आपल्याला मस्त लगे आता कोथिंबीर, त्याच्यानंतर आपल्याला मस्त हलवून घ्यायचं छान. छान एकजीव करायचं थोडंसं आणि मस्त खूप खमंग वास सुटलेला आहे याचा. आणि लिंबाचा रस, आता लिंबाचा रस टाकायचा याच्यामध्ये. आता तुमच्याकडे अर्ध टाकायचं तर अर्ध तुमच्या याच्यानुसार आहे, पण थोडंसं लिंबाचा रस टाकायचा, त्याची चव खूप छान लागते. त्याच्यामुळे नक्की लिंबाचा रस तुम्ही टाकून बघा. आता हे बिया पडलेल्या आहेत, हे पण काढून घ्यायचेत आपल्याला लिंबाच्या. आता मस्त लगेच हे बघा, खूप छान ठेचा होतोय. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, खूपच भारी लागतं आणि खायला सुद्धा टेस्टी लागतं. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा.